गडहिंग्लज शहराचा विकास ज्या खंबीर नेतृत्वानं झाला ते माननीय श्रीपतरावजी शिंदे.
जनसुराज आणि भाजपा याचेच उमेदवार निवडून येणार. काळ्या दगडावरची रेस आहे.
पासून आहे की बाहेरून एक नारळासारखा आहे तो, एक बाहेरून एकदम हार्ड आहे आणि आतून एकदम मधुर आहे, गोड आहे. त्याला ओळखणारी माणसंच ओळखू शकतात.
आता नवीन उमेदवार म्हणून बीनाताई कुराडेंना पण सगळ्यांनी सपोर्ट करणार.
ठीक आहे.
प्रभाग 4 मध्ये भाजपचे उमेदवार चिन्मय देशपांडे आणि जनस्वराज्य पक्षाचे उमेदवार सौ वीणादेवी कुराडे यांना भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ यांना देखील नागरिकांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळत आहे. याच अनुषंगाने नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या ते अभिजित मांगले यांनी.
नातीला पाठवायला चालली आहे.
शाळेला वय?
हा, शाळेला तिला पाठवायला.
हा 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 हा.
गाडी आली की गाडीत बसून जाते.
निवडणूक लागली आजी, काय वाटतंय?
निवडणूक लागली बघा, त्याच्यामध्ये मला असं वाटतंय की गडहिंग्लज शहराचा विकास ज्या खंबीर नेतृत्वानं झाला ते माननीय श्रीपतरावजी शिंदे यांचा आशीर्वाद आणि त्यांच्या कर्तृत्वानं आज गडहिंग्लज शहराची जडणघडण झालेली आहे. त्याचा आणखीन विकास व्हावा असं वाटत असेल तर त्यांची कन्या स्वाती कोरी तिला पुढं आणणं आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे.
हा हा
ती आमचीच मुलगी आहे, आमचा तिला आशीर्वाद आहे आणि 100% भाजप गडहिंग्लजच्या सत्तेवर यावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आजी, तुम्ही राहायला कुठे नेमकं?
मी राहायला प्रभाग क्रमांक 4, साधना हायस्कूलच्या मागे. माझं नाव पूर्ण आहे का? विमल रखमान अपगे, माजी केंद्र प्रमुख बेळगुंदी.
बरोबर बरोबर. मग आता ह्या 4 मधून काय निवडणुकीत कोण उभं राहिलाय?
असं ठीक आहे का? तर ते महायुती एक आहे त्यांचे, कारण तर महा आघाडी एक आहे आणि अपक्ष एक आहेत, असे 2-3 आहेत.
हा हा हा
आता तसं म्हणजे एवढे लोक उभा राहायला नको पाहिजे होते. माझ्या मते तर बिनविरोधच व्हायला पाहिजे होतं
4 मधून
सगळेच गडहिंग्लजची निवडणूक, कारण का परंपराच आहे गडहिंग्लजची, एकी आहे सगळ्यांच्या मध्ये. पण ते आता निवडणूक लागली ना, घटनेनंच अधिकार बहाल केलेला आहे, त्यामुळे भाजप सत्तेवर येणं गरजेचं आहे.
पण आता हा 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 मग आता राष्ट्रवादी एकीकडे तुमच्या 4 मध्ये आणि एकीकडे आहेत चिन्मय देशपांडे भाजपचे आणि जनसुराज मधून बीनादेवी कुराडे.
होय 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 होय.
मग काय कुणाला
पण स्वातीपुरीचं पॅनेल येणं गरजेचं आहे.
स्वातीताईंचा पॅनल येणार?
हो हो हो, तिचा आता हक्कच आहे, लक्षात घ्या. तिच्या वडिलांनी जी जडणघडण केलेली आहे त्याच्यासाठी का म्हणा गडहिंग्लजकरांनी तिला वर आणणं गरजेचं आहे.
हा हा ओके ओके, धन्यवाद. साहेब, नाव कसं आपलं?
विश्वनाथ अप्पा पाटील, गुरुप्पा बाळू पाटील, साधना हायस्कूलच्या पाठीमागल्या पाहिजे.
हा, राहायला कुठे? हा हा गडहिंग्लजची निवडणूक लागली आहे, प्रभाग 4 मध्ये येत असणार तुम्ही?
प्रभाग 5.
5. मग काय वाटतं, 4 आणि 5 मध्ये काय वातावरण चालू आहे?
4 आणि 5 हा आमचा बालेकिल्ला आहे.
हा हा
पूर्वीपासून स्वर्गीय नेते आमचे शिंदे साहेब, नाना आमचे, ह्या त्यांचं घर जे आहे ते शेजारीच आहे. त्यामुळे ह्याचा जो विकास झाला आहे, रस्ते म्हणा, गटार म्हणा, बाकीची लाईट व्यवस्था, हे त्यांच्या आशीर्वादानंच या 4 आणि 5 मध्ये झालेली आहे.
हा, मग आता पण निवडणूक लागलेली आहे, एकीकडे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, एकीकडे स्वातीताईंच्या पॅनलमधून 2 उमेदवार आहेत आणि एकीकडे
आणि 5 मध्ये आमची जी आघाडी आहे, जनता दल, जनसुराज आणि भाजपा याचेच उमेदवार निवडून येणार. काळ्या दगडावरची रेस आहे.
मग काय वाटतं, विकास काम कोण करेल वाटतं या
विकास कामाच्या बाबतीत स्वातीचा हात धरणारा कोणीही नाही.
हा, मग ते राष्ट्रवादीचे मंत्री मुश्रीफांनी पण या भागात अनेक कोट्यावधी रुपयांचा निधी आणला असं म्हटलं जात आहे.
त्यांना 2 वेळा जनता दलानाचा आमदार केलेला आहे. विकास आणला काय फुकट आणलेला नाही.
बरोबर.
विकास आणला आमच्यामुळे ते सत्तेवर आले होते. त्यामुळे विकास हा जनता दलानंच केलेला आहे.
धन्यवाद. मग काय वाटतं, पूर्ण गडहिंग्लज शहरात काय वातावरण होईल?
आत्ता जी आम्हाला सेन्स आहे, मेजॉरिटी होणार.
मेजॉरिटी होणार. कुणाच्या बाजूने होणार?
जनता दल, जनसुराज आणि भाजपा.
हां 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 धन्यवाद.
जनता दल, भाजप, जनस्वराज, एकनाथ शिंदे, धनुष्यबाण ह्यांचं वातावरण आनंदोत्सव आहे, चांगलं आहे आणि ताईंना ह्याचा भरपूर फायदा होणार निधी आणायसाठी.
आता एकाकडून तुम्ही बोलताय महायुतीचा वारा चांगला आहे. महायुतीमधून आता चिन्मय देशपांडे आणि बीनादेवी कुराडे आहेत, तसं राष्ट्रवादीचे काही उमेदवार उभे आहेत आणि एकीकडे शिंत्रे मॅडम आहेत. काय वाटतं मग याच्यातून कुणाचा विजय निश्चित वाटतं तुम्हाला?
जनता भाजपमधून जो चिन्मय देशपांडे आहे, हे फायनल सीट आहे. म्हणजे चांगला म्हणजे प्रतिसाद आहे त्याला. परत अनिल कुराडे सरांचा पण चांगला आहे.
बीनादेवी कुराडे, हा.
बीनादेवी कुराडे सरांचा.
आणि तुम्ही बऱ्यापैकी 6 नंबरमध्ये पण असताय, 6 नंबरमध्ये काय वातावरण आहे नेमकं?
आप्पा शिवणे भरपूर पुढे आहे आणि चांगला लोकांचा प्रतिसाद आहे. तो कसा आहे आप्पा शिवणे की बाहेरून एक नारळासारखा आहे तो, एक बाहेरून एकदम हार्ड आहे आणि आतून एकदम मधुर आहे, गोड आहे. त्याला ओळखणारी माणसंच ओळखू शकतात. बाहेरून तो दिसतो हार्ड, खरं त्याचं आतून मन एवढं स्वच्छ आहे आणि चांगलं आहे. त्याच्या तो रात्री 12ला बोलवा, 2ला बोलवा, केव्हा पण मदतीला येण्यासारखा माणूस आहे. आणि आप्पा शिवणेला सगळ्यांनी भरभरून मदत करावं, मतदान द्यावं.
एवढीच इच्छा आहे माझी.
धन्यवाद. तुम्ही नेमका?
मी राहायला सध्या काळवे रोडला आहे. पण काय झाले, प्रभाग 4 मध्ये आमचे काळवे रोडचे मतदार इथं आलेले आहेत.
हा हा हा
आणि तसा मी पूर्वी हा बडेचोटीचाच भाग होता. प्रभाग 4 मध्ये थोडा जो आता भाग आलेला आहे तो बडेचोटीचाच होता, तेव्हा आमचे मतदान हे इकडे 4 मध्ये, प्रभाग 4 मध्ये आलेलं आहे.
हा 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 आता गडहिंग्लजमध्ये नगरपालिका निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं प्रभाग 4 मध्ये काय होईल?
प्रभाग 4 मध्ये सध्या चिन्मय देशपांडे साहेब, त्याच्यानंतर बीनाताई कुराडे आणि आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाधर हिरेमठ साहेब यांचा अतिशय चांगला प्रतिसाद जनतेतून मिळत आहे. त्यांचा म्हणजे त्यांच्या पद्धती त्यांना लोकांचा प्रतिसाद आणि त्यांनी केलेली विकास कामे, त्याचबरोबर चिन्मय देशपांडे यांनी तरुण वर्ग किंवा वयोवृद्ध माणसं यांना अहोरात्री मदत किंवा तरुण वर्गासाठी कधीही धावून जाणारी असं त्यांचं एक काम आहे. त्यामुळे त्यांना ह्या प्रभागातून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे.
हा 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 मग एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे पण उमेदवार आहेत आणि अपक्ष म्हणून शिंत्रे मॅडम पण उभे आहेत, मग या तिघांमध्ये कोण वर्चस्व ठरेल?
नाही, वर्चस्व म्हणण्यापेक्षा लोक जनतेचा काय विषय आहे की आपल्याला बाबा आपल्या संपर्कात कोण आहे, आपल्याला बाबा अहोरात्री मदत कोण करणार आहे. कसं आहे काही म्हणजे कसं आहे की आता निवडून आलं की 5 वर्ष इकडे यायचंच नाही, अशा हेतूचे काही जर उमेदवार आहेत. पण आता चिन्मय आणि बीनाताई कुराडे आहेत, हे आपल्या वार्डातलेच आहेत. त्यामुळे कुठल्याही आपल्याला वार्डातलं काम करून घेत असताना त्यांच्याकडून कुठलीही कमी पडणार नाही अशी आम्हाला खात्री आहे.
हा हा मग विकास निधी बद्दल, विकासांबाबत काय वाटतं इथल्या प्रभाग 4च्या?
नाही, विकास हा होणारच, कारण कसं आहे की आपल्याला आता बीजेपी, शिवसेना, परत जनता दल आणि जनसुराज्य शक्ती, बीजेपीची वरती केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सत्ता असल्यामुळे आणि इथं आपलं महायुतीचं पॅनल असल्यामुळे कुठल्याही निधी कमी पडू देणार नाहीत. 2 मंत्री आपल्या सोबत आहेत. त्याच्यामुळे निधी कुठला कमी पडणार नाही आणि निधी आणण्यासाठी बीनाताई कुराडे आणि चिन्मय देशपांडे यांनी हे भरपूर प्रयत्न करणारे असे सक्षम नेतृत्व आहेत. त्यामुळे प्रभागाचा विकास कुठल्याही पद्धतीने राहणार नाही.
हा, धन्यवाद. ताई, राहायला कुठे नेमकं?
आम्ही संभाजीनगरमध्ये राहायला आहे.
संभाजीनगरमध्ये कुठे, प्रभाग 4 मध्ये?
प्रभाग 4 मध्ये संभाजीनगर येथे राहायला आहे.
हा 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 निवडणूक लागली आहे, काय वाटतं प्रभाग 4 मध्ये काय होईल?
प्रभाग 4 मध्ये चिन्मय रमेश देशपांडे आणि बीनाताई कुराडे ह्यांचा प्रभाव जास्त आहे आणि ह्या भागात त्यांचं चिन्मय देशपांडेंचं काम लहानपणापासून मोठे झालेले आहेत. इथंच त्यांचं कार्य भरपूर झाले, कार्य पदावर नसताना सुद्धा त्यांनी कार्य केलेले आहेत.
हा हा हा
त्याच्यामुळे लहानाचा मोठा सगळ्यांच्या चुलीपर्यंत, घरापर्यंत आत त्यांच्या ऋणानुबंध आहेत सगळ्यांच्या सोबत.
हा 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 मग काय वाटतं विकास कामं कोण करेल इथे प्रभाग 4 मध्ये?
विकास काम हे चिन्मय देशपांडे हे 100% करणार हे आम्ही ग्वाही देतोय.
हा, मग ह्याच्या व्यतिरिक्त अजून राष्ट्रवादी काँग्रेसचे पण उमेदवार आहेत, त्यांचा टिकाव कितपत लागेल?
शिंत्रे मॅडमचा पण टिकावं लागेल, काम थोडंफार केलेलं आहे, तसं काय हे म्हण, पण त्यांनी थोड्या नंतर थोडाफार दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आता नवीन उमेदवार म्हणून बीनाताई कोराडेंना पण सगळ्यांनी सपोर्ट करणार.
उमेदवारांबाबत काय वाटतं तुमच्या, तुम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्या उमेदवारांबाबत काय वाटतं?
आम्ही ते मागील हे जे अपक्ष उमेदवार आहेत किंवा विरोधक जे आहेत त्यांच्याबद्दल आमचं हे काही नाही. आमचे जे नवीन जे उमेदवार आहेत त्यांना संधी द्यावी, कारण सुशिक्षित आहेत आणि त्यांनी आमच्या प्रभागात काम केलेले आहे.
हा, म्हणजे तुमचा हे काय पाठिंबा असणार आहे सुशिक्षित तरुण आणि तसेच आपल्या ज्या सुशिक्षित महिला आहेत, बीनादेवी कोराडे यांच्या पाठीशी तुम्ही ठामपणे आहे.
तरुण. महिला आहेत, ठामपणे.
काय कितपत विश्वास वाटतो, कोण जिंकून येईल?
आपलाच पक्ष जिंकून येणार ही आम्ही 100% ग्वाही देतोय.
धन्यवाद.